पुढच्या 8 दिवसात दोन माझे शिल्लेदार आणि माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याला भेटेल तिथं तुडवल्याशिवाय राहणार नाही, तुडवणारच. आणि जर यांनी जर तुडवलं नाही, आत्ता सांगतो, यांचे सगळ्यांचे पदमुक्त करायची जबाबदारी माझी माझी. हा, साहेबांवरती जो कोणी येणार आडवा त्याला सोडणार नाही. ठीक आहे, टीका करा.
मागे, मागे थोडा.
कुठे? कुठे? माफी माग, माफी माग. नाही नाही, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी माफी माफी.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
बाहेर चला, बाहेर बाहेर बाहेर. बोला की.
उघड ते दरवाजा बाई. दरवाजा उघड. नीम का पत्ता कड़वा है. अमोल मिटकरी बाहेर ये.
सुपारी बहादूर तू आहे, ये बाहेर शिंदे.
बहादुर बाहेर.
गोष्टी करता.
भाषणाने बातमी औकात नाही तुझी. राजसाहेबाबद्दल बोलतो. नीम का पत्ता.
सुपारीबाज दाखवतो मला. सुपारीबाज कोण आहे? सुपारीबाज चला बाहेर जाऊ. असिंदांना माघारी आता. असिंदांना बाहेर आता. जाऊ दे. ए बाहेर भाऊ, काय तर. ए बाहेर, ए बाहेर आता. ए बाहेर ये. जमा आहे का? गाडू भेट लपला अंदर.
बाहेर.
चल.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नाही नाही, साहेबांवर बोलायची अवकाश आहे का? साहेबांवर बोलायची अवकाश नाही, बोलायचं नाही. चुकीचं त्याचा चुकीचा. ए, चल, ए, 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 बोलायचं. त्याला अंदर, त्याला बाहेर पाठवा. त्याला बाहेर पाठवा. त्याला बाहेर पाठवा. कुठे आहे तो? ए, ए, त्याला बाहेर पाठवा अशीन ना. चलो.
साहेबाला सुपारीबाज म्हणजे भडवा.
बाहेर पाठवा गेले. शिल्लक बोला तर रास्त्याबाबत.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
बोलायची अवकाश नसताना हा राजकारण बोलते. आता फक्त गाडी कुठे?
अरे लपून बसला, लपून बसला आतमध्ये बाहेर. ये ना बाहेर.
ये म्हण, ये इथं कोणाचा माईचा लाल ये ये म्हणा काय इथं
बाहेर ये ना. त्याला बाईसारखं लपून बसला.
बांगड्या
त्याला प्रोटेक्शन घेणं घेणं तसा ग्राउंडवर रे, ग्राउंडवर.
कडी काढून हरामखोराची
कोणाची गाठ आहे? मनसे, मनसे म्हणतात त्याला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मनसे काय म्हणतात लक्षात ठेवा. मनसेची गाठ घ्यायची नाही, लक्षात ठेवजा.
डबल राजसाहेबाबद्दल स्टेटमेंट काढला तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल करू. वार्डा अरे बाहेर ये ना, लपून कायला बसला?
अशी दमतं या बाहेर.
बांगड्या घालून.
मी गाडीत येईपर्यंत कोणी माईचा लाल समोर आला नाही. मी गाडीत असेपर्यंत एक कोणी मर्द समोर आला नाही. मात्र मी ज्यावेळेस अँटी चेंबरमध्ये बसून काही घटना म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या काही गोष्टी समजून घेत होतो, तितक्यात अचानक दार तोडण्याचा, दार लोटण्याचा आवाज आला आणि गाडीच्या काचा फुटल्याचा आवाज आला. ती झुंड मनसे नावाच्या पक्षाची झुंड होती. आज त्यांच्या पक्षाचा माझ्या माहितीप्रमाणे विभागीय आढावा घ्यायला कोणीतरी त्यांचा वरचा पदाधिकारी आला होता. त्या वरच्या पदाधिकाऱ्याला बरं वाटलं पाहिजे म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या काही एक दोन कार्यकर्ते, कारण त्यांची ताकद या जिल्ह्यात अगदी शून्य आहे, त्यांनी त्या वरच्या नेत्याला बरं वाटावं म्हणून दार तोडलं. दार तोडून हल्ला करण्यासाठी अगदी सशस्त्र गुंडांची टोळी जशी येते तसं एकट्याला पाहून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण माझे सर्व सहकारी या ठिकाणी बसलेले असल्यामुळं त्यांचा हल्ला इथून निष्फळ गेला. आणि मग रागात त्यांनी येऊन एक कुंडी घेतली आणि माझ्या गाडीचे काच फोडताना एका महिलेला पुढे केलं. शेवटी महिलेला पुढे केल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांचाही त्या ठिकाणी नाईलाज झाला. नाहीतर मनसेवाले आले होते, पण त्यांना त्यांच्या व्याजासहित आम्ही त्याचं चुकतं करून देत होतो. पण आमची ती परंपरा नाही. आमच्या पक्षाने आम्हाला सामंजस्याची भूमिका घ्यायला शिकवलेली आहे. सर, मी CCTV footage घेतलंय. ज्यांनी ज्यांनी या गाडीवर भ्याड हल्ला केलाय त्या भ्याड हल्ल्याचा मी निषेधच. पण हे खरंच मर्दाची अवलाद असते तर मला समोरासमोर येऊन भेटले असते, तिथं वैचारिक चर्चा केली असती. पण ही मर्दाची अवलाद ठरले नाहीत, हे शेवटी नपुंसकच ठरले. त्यामुळे अशा लोकांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं ते आम्हाला माहीत आहे. फक्त.